नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की पिक विमा भरण्याला सुरुवात झालेली आहे, परंतु पिक विमा भरत असताना चुका झाल्या नाही पाहिजे आणि आपल्या नावामध्ये बऱ्याचशा चुका आहे आणि सातबारा आट हे जोडत असताना जर आपण नवीनच जर जोडलं तर ते उत्तम असते. मग याचं कारणही असं आहे की आपण जर नवीन सातबारा जोडला तर आता यावर्षी बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की आपल्या शेतामधून कॅनॉल गेलेला असते, एखादा नाला गेलेला असते, एखादी नदी गेलेली असती, एखादी विहीर खोदलेली असते मोठी, परंतु त्यानंतर एखादा शेततळंसुद्धा घेतलेलं असते, काही जमीन पोट खराब असती, मग आपण ती पोट खराब जमीन दुरुस्त करतो, परंतु ती सातबारा नोंदवली जात नाही. परंतु तसं तलाठी साहेबांच्या निदर्शनास आल्यास ते नंतर काही दिवसानंतर ते नोंदणी होऊन जाते. नंतर नोंदणी झाल्यानंतर आपलं जे क्षेत्र आहे ते कमी होते. आता यावर्षी बहुतांश लोकांचं असं झालेलं आहे की कॅनॉलची नोंदणी यावेळेस झालेली आहे. तसं कॅनॉल बऱ्याच दिवसापासून खोदण्यात आलेले आहे, कॅनॉल बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतामधून गेलेले आहे, परंतु झालं असं आहे की त्याची नोंदणी म्हणजे आपल्या शेतातून जे क्षेत्र आहे ते यावर्षी कमी करण्यात आलेलं आहे. मग असे बरेच अनेक घटक असतात आणि आपण काय करतो, मग जुना सातबारा पिक विमा काढत असताना जोडून देतो. मग आपलं 2 हेक्टर शेती असती, परंतु यावेळेस तर आपलं त्या 2 हेक्टर शेतीमधून अर्धा एकर म्हणजे 10 गुंठे किंवा 20 गुंठे, 20 गुंठे आपली शेती त्यातून कमी झाली असती आणि आपण पिक विमा काढण्यासाठी 2 हेक्टरचाच पिक विमा काढण्याचा प्रयत्न करतो. मग अशा वेळेस आपल्या क्षेत्रामध्ये चुकी होती आणि ही चुकी आपल्याला पिक विमा भरताना एखाद्या वेळेस जाणवणार नाही, तशी पिक विमा भरताना चूक जाणवते, परंतु एखाद्या वेळेस तशी चूक जाणवणार नाही. परंतु जेव्हा पिक विमा कंपनी पैसे द्यायची वेळेस येते तेव्हा पिक विमा कंपनीला ते आपल्या जास्तीत जास्त त्रुट्या शोधण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून त्यांना बिझनेस करायचा आहे, ते आपल्या पैशावर पैसे कमवायचे त्यांना, म्हणून ते जी कोणती कंपनी असेल ती कंपनी आपल्याला आपले कागदपत्र जर बरोबर असतील तरच पैसे देणार आहे. कागदाशिवाय कुठल्याही कामाला आपण किती पैसे भरले त्याला महत्त्व नाही. म्हणून तुमचे कागदपत्र व्यवस्थित असणं गरजेचं आहे. म्हणून तुमचं अपडेट केलेलं आधार कार्ड की नवीन जे आधार कार्ड असते अपडेट केलं, आपण बऱ्याच वेळा नावात काना मात्रा विलांटी, काही ठिकाणी डबल ए असते, काही ठिकाणी ई असते, तर काही ठिकाणी आय असते, हे आपण कमी जास्त करत असतो. तर त्या काना मात्रा विलांटी असेल किंवा अन्य काही काही नावात राव लावतो आपण, ते आधार कार्ड आपण पासबुकनुसार बनवून घेतलेलं आहे का नाही तेही पाहावं लागते. आणि एखाद्या वेळेस आपण जुनं आधार कार्ड वापरतो, जुनं पासबुक वापरतो, परंतु त्याच्यावर आपण अपडेट केलं असते, नाव नवीन टाकलेले असते. बऱ्याच वेळेस अशा घटना होतात की आम्ही पिक विमा भरत असताना ते एखादं पासबुक बंद करून टाकलेलं असते आणि ते झेरॉक्स आमच्याकडे आणून देतात आणि या पासबुकवर आम्ही विमाही भरून टाकतो, आम्हाला माहीत राहत नाही, विमा भरलाही जातो, पण नंतर जेव्हा पैसे येत नाही तेव्हा अडचण येते की यार हा पिक विमा आला नाही तर का, तर मग यांनी तर अरे पुस्तक तर आम्ही हे दिलं होतं पासबुक, मग पासबुक हे दिलं होतं परंतु पिक विमा मिळणार नाही कारण ते अकाउंट तर तुम्ही क्लोज केलेलं आहे. मग अशा वेळेस प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणून बरोबर नवीन झेरॉक्स काढायची, नवीन आधार कार्ड जे अपडेट केलं असते ते आधार कार्डची झेरॉक्स काढायची आहे आणि नवीन चालू वर्षाचा सातबारा आणि आट जोडायचा आहे, जेणेकरून कास्तकारांचा विमा भरत असताना कुठल्याही प्रकारची चुकी झाली नाही पाहिजे आणि मिळणारी जी रक्कम आहे ते परिपूर्ण मिळाली पाहिजे. पीक विमा कंपनीनं आपल्याकडली कुठलीही त्रुटी केली पाहिजे नाही. म्हणून नवीन आधार कार्ड जे आपण अपडेट केलं असते त्याची झेरॉक्स जोडायची, नवीन पासबुक, एखाद्या CIF number change झालेले आहे तर CIF नंबरचे, कारण आपले 2-2 3-3 अकाउंट असतात, आपण ते अकाउंट मर्ज केलेले असतात, एकमेकामध्ये मर्ज करतात, किंवा आता बऱ्याच लोकांनी 2-2 खाते चालत नाही. SBI बँकेमध्ये बऱ्याच ब्रांचेसमध्ये बऱ्याच ठिकाणी कुठली बँक असतात नॅशनल बँकमध्ये त्या ठिकाणी एका व्यक्तीचे 2 खाते चालत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला जर 2 खाते चालत नाही तर तुम्हाला बँकेने आदेश दिले होते की ते खाते तुम्ही बंद करा, एकच खातं तुमचं चालू राहील किंवा तुमच्या एकाच खात्याला आधार कार्ड लिंक होईल आणि मग तुम्ही ते खाते बंद केलेले आहे. परंतु आता जर तुम्ही ते जोडत असताना बंद पडलेले खात्याचे झेरॉक्स देऊ नका, तर जे चालू खातं आहे ज्याला आधार कार्ड लिंक आहे असंच खातं, अशाच खात्याची झेरॉक्स, अशाच पासबुकची झेरॉक्स तुम्ही पीक विमा काढताना दिली पाहिजे. ही कास्तकारांनी नोंद घेतली पाहिजे. म्हणजे नवीन पासबुक, नवीन आधार कार्ड आणि नवीन सातबारा आणि नवीन आटच जोडला गेला पाहिजे. बऱ्याच लोकांच्या नावावर असते कांता ज ज जोडण्याची पहिली पद्धत होती, पण तो आता पद्धत लोप पावण्यात आलेली, म्हणून त्या ऑपरेटर लोकांनी आता ते ज काढून टाकले, म्हणून नावामध्ये बदल झालेला आहे. नावामध्ये आता तुम्ही म्हणसाल मदनराव, मदन, यात बदल आहे किंवा नाही, पण यात बदल आहे. म्हणून आपल्या सातबाऱ्यावर नवीन सातबारा जर काढला तर नवीनच अपडेट पीक विमा भरणाऱ्यालाही कामी येते आणि तुमच्या जे पीक विमा कंपनी असते त्यांनाही पैसे देण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही आणि आपली त्रुटी ती काढणार नाही. म्हणून आपण ही दक्षता पाळायची आहे की सर्व कागदपत्र नवीन आणि त्या नवीन झेरॉक्सच या ठिकाणी द्यायचे आहे पीक विमा काढताना. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.